कुलस्वामिनी श्री तुळजाभवानीच्या शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं जिल्हा पोलीस दल धाराशिव यांच्या वतीने हार्दिक स्वागत. भाविक भक्त हो, श्री तुळजाभवानीच्या सुलभ दर्शनासाठी आणि आपल्या चारचाकी व टू व्हीलर पार्किंगसाठी धाराशिव पोलिसांनी सुसज्ज व्यवस्था केली आहे. धाराशिव आणि लातूर मार्गे येणाऱ्या वाहनांसाठी ब्रिजजवळील अपसिंगा रोड, नाडापुडे ग्राउंड, नगर परिषद पार्किंग तसेच हडको मैदानावर पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. नळदुर्ग रोड मार्गे येणाऱ्या वाहनांनी मस्के प्लॉटिंग आणि तालुका क्रीडा मैदान इथे आपली वाहने पार्किंग करावीत. सोलापूर आणि बार्शी मार्गे येणाऱ्या भाविकांनी भारतीबुवा महाराज मठा शेजारी आणि आराधवाडी मैदान इथे पार्किंग करावी. टू व्हीलर पार्किंगची व्यवस्था शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील डाव्या बाजूच्या नगर परिषद शाळा क्रमांक 2च्या मैदानावर तसेच आठवडी बाजार, जुने रेस्ट हाऊस आणि जगदाळे पार्किंग मलबा हॉस्पिटल समोर करण्यात आली आहे. भाविकांनो, आपण सर्वच जण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे घाटशीळ रोडवरून घाटशीळ पार्किंग इथे उभारलेल्या भव्य दर्शन मंडपात पोहोचून श्री तुळजाभवानीचे प्रसन्नचित्त होऊन दर्शन घ्यावे ही नम्र विनंती. आपल्या सर्वांना धाराशिव पोलीस दलाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.